अग श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितका आराम. अग येडमा येडा येडमा येडमा येडमा. अग श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितका आराम. काळजात चौरंग केलाय तुम्हाला या देहाच्या कुळात. अवय सवेलया की होई डमा, अवय सवेलया की होई डमा, काया कुडीच्या देवळात. सवेलया की होई डमा, काया कुडीच्या देवळात. श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितका आराम. श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितका आराम. काळजात चौरंग केलाय तुम्हाला या देहाच्या कुळात. इसाव्यालया की होई डमाय, इसाव्यालया की होई डमाय, काया कुडीच्या देवळात. इसाव्यालया की होई डमाय, काया कुडीच्या देवळात.
आग स्वप्नाची फुलाची वाट, दोन माझ्या सुखाचा कसा जातो नाट. डोळ्यामध्ये अगरबत्ती. हो. सोमनाथ
नवरदेव गायकवाड.
सोमनाथ गायकवाड नवरदेव याच्याकडून चालू कार्यक्रमासाठी एकावन्न रुपयाची फरमाईश आली बाबा. मल्हारी दोन बायकांचा लाडका गाणं झालं पाहिजे आणि गाणं म्हणायचंय खंडू काळुंके यांनी.
हो,
मल्हारी दोन बायकांचा लाडका.
नवरदेव बाहेर यायचा बरं का.
हो, नवरदेवाला बाहेर बोलवा.
नवऱ्यावर देव कुठं आहे तर येत नाही होय बाहेर तुम्ही, लाजायला लागला होय.
बोलवा बोलवा. जेवाय बसलोय.
जाऊ दे बाई, आजच्या दिवस जायचे ही पाट जात्यात निघून. आता अगं बाई
तुका पाटील.
मल्हारी दोन बायकांचा लाडका जरा.
हो, नवरदेवाला बाहेर बोलवा. मावशी, नवरदेवाला बाहेर बोलवा.
मल्हारी मल्हारी हरियल कोडियल को जय मल्हार, हरियल कोडियल को जय मल्हार, हरियल कोडियल को जय मल्हार.
राजवान मानवर मर्दवानवरी देवताचा सारखा, मर्दवानवरी देवताचा सारखा. मल्हारी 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 कोणबाई लाडका मल्हारी कोणबाई लाडका अळसराने ठेवते राजशाही पाट, अळसराने ठेवते राजशाही पाट. अहो अळसराने ठेवते राजशाही थाट, पंचपक्वानात जेवणाला ताट. मल्हारी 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 सोनूबाई लाडका मल्हारी सोनूबाई लाडका. हो बारा वर्ष देवाचा त्याग केला, बारा वर्ष देवाचा त्याग केला. अहो बारा वर्ष देवाचा त्याग केला, आहा, तरी नाही प्रेमाचा पाठ कधी आला.
मुखात नाम बाण जपत शिव भोला, मुखात नाम बाण जपत शिव भोला. अव मुखात नाम बाण जपत शिव भोला.
आहा.
सत्व पाहण्या तिच्या गावामध्ये. काळजाबर काळजाबर.
ओंकार काळे, गुलछडीचे व्यापारी, गुलछडीचे व्यापारी.
हा. ए थांब रे, काय काय? गुलछडी.
हा, ओंकार काळे
बर.
गुलछडीचे व्यापारी आहेत, पण व्यापाऱ्याला वीस रुपये शोभत नाही.
चांगलं चांगलं आहे तर. मोठं मन केलं या.
लय मोठं मन केलं.
लय मोठं मन केलं, घरादाराचा घरा बायको लेकराचा परपंचाचा विचार केला नाही.
हा, आणि त्यांनी एक एकवीस रुपयाचं बक्षीस दिलं.
लय मोठं मन केलं, पुढं काय झालं? वा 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 वा.
त्यांचं म्हणणं असं आहे, एकवीस एकर गुलछडीचे व्यापारी बागायतदार.
हा. एकवीस एकर.
हा,
खराय घे, खराय खराय.
त्यांच्या नावानुसार शोभत नाही
शोभत नाही तर आता कोणाला सांगावं?
म्हणून त्यांची फरमाईश आहे, रडू नको बाळा.
हा. कशी?
अरे रडू नको बाळा.
अरे.